मिरजेतील राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांच्या खून प्रकरणातील प्रमुख आरोपी समीर खाजा शेख, वय 35, राहणार ईदगाहनगर मिरज, याचा कर्नाटकातील रायबागजवळ दुचाकी अपघातात जागीच मृत्यू झाला. समीर शेख याच्यासोबत असलेला त्याचा मित्र फिरोज रोहिले हा अपघातात गंभीर जखमी झाला आहे. मिरजेतील राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांचा 2017मध्ये ईदगाहनगर येथे एका तरुणाच्या वाढदिवस कार्यक्रमावेळी झालेल्या वादावादीत डोक्यात लोखंडी पार मारून खून करण्यात आला होता. या प्रकरणी समीर शेख याच्यासह 6 जण आरोपी आहेत. 7 वर्षे तुरुंगात असलेल्या समीर शेख याची 4 महिन्यापूर्वीच जामिनावर मुक्तता झाली होती. मात्र जिल्हाबंदीच्या अटीवर जामीन मिळाल्याने समीर कर्नाटकात रायबाग येथे वास्तव्यास होता. मंगळवारी खून प्रकरणाची सांगली न्यायालयात सुनावणी असल्याने समीर शेख फिरोज रोहिले या मित्रासोबत दुचाकीवरून मिरजेकडे येत होता. यावेळी अज्ञात वाहनाने समीर शेख याच्या दुचाकीला ठोकरल्याने समोरून येणाऱ्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला धडकून समीर शेख याचा मृत्यू झाला. जखमी फिरोज रोहिले यास चिक्कोडी येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या अपघाताबाबत रायबाग पोलीस तपास करत आहेत.